दादा, फॉरेस्ट विषयी प्रश्न आहे.
हा सांगा, कुठे कोण?
मी बोडरे गावाचा रहिवासी आहे,
ते मागे घ्या बोर्ड रे. हा हे तिकडे बोर्ड रे. हा घ्या, नाव सांगा तुमचं.
सुरेश राठोड.
हा बोला सुरेश भाऊ, काय
सर, आमच्या गावात बोडरे गावाचा रहिवासी आहे. बोडरे गावातील शेतकरी कुटुंबांकडे प्रत्येकांकडे अ, दहा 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 पंधरा पंधरा गाई आहेत. त्यांना आता चारायला जागा नाही. बोडरे गावापासून जवळच फॉरेस्ट आहे डिपार्टमेंट, तर ते म्हणतात की अ, हे डिपार्टमेंट अ, पूर्ण झाडे लावलेले आहे डोंगरात, तर चारायचं नाहीत. आता गावाजवळ शेती भर शेती आहे.
आलं लक्षात? मॅडम यांना आपण चारू गुरुचरण आपण देऊ शकतो का पावत्या पाडून?
दोन मिनिटं ऐका. एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वन्यजीव वनक्षेत्रामध्ये गुरे चराईस पूर्णपणे बंद असते आणि जे बोडरे गावालगत जे ब बारा हेक्टर रोपण क्षेत्र झालेलं आहे त्या बारा हेक्टर क्षेत्रामध्ये हे गुरं चरतात सर. जवळजवळ साडेसात हजार रोपं लावलेली आहेत तिथं, तिथं नेमके चरतात. आजूबाजूला काही त्यांना सांगितलेलं तरीसुद्धा ऐकत नाही सर ते. असा विषय आहे तो.
त्यांना पर्याय काही नाही. नाही आता बघा.
ठीक आहे, ठीक आहे सर,
वन्य वन्यजीव वन क्षेत्रात गुरे चरायचं तसं प्रयोजन नसतं सर. एक विनंती आहे माझी.
ठीक आहे सर. आपण एक मिनिटच आहे दादा. नमस्कार, मी भीमराव जाधव बोलतोय.
हा
कायदेशीर अट आत्ता जी साहेबांनी सांगितली एकोणीसशे बहात्तर आणि जे काही इतर फॉरेस्टचे ॲक्ट कायदे आहेत ते कडक आहेत. ठीक आहे, त्या कायद्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काही बोलता येणार नाही. परंतु दादा, या निमित्ताने माझा एक सार्वजनिक प्रश्न आहे. खरं तर न राहून आम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारावा लागतोय. बरेच काही प्रश्न आपण आमचे सोडवले आहेत, काही प्रश्न सुटायचे आहेत, परंतु मोजे बोडरे आणि शिवापूर या ठिकाणी जो सोलर प्रकल्प कार्यान्वित आहे त्याच्या बाबतीत बऱ्याच लोकांना ज्ञात आहे की त्या जेवढ्या परिसरामध्ये तो प्रकल्प आहे, जिथं नुकताच आता साहेबांनी एकोणीसशे बहात्तरचा दाखला देत वनचराईसाठी कायदेशीर अट घातली, परंतु मला या निमित्ताने प्रादेशिक आणि वन्यजीव वन्यजीव विभागाला हा प्रश्न विचारायचा आहे की औट्रम घाटाच्या पायथ्यापासून तर सुमारे रांजणगावपर्यंत सुमारे बाराशे साडेबाराशे एकर, त्यापैकी आत्ताच मागे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पण स्पष्ट केलं आहे की पर्यावरण झोनमध्ये कुठले प्रकल्प उभारता येत नाही. त्या ठिकाणी मग फॉरेस्ट फॉरेस्टवाल्यांनी कशा पद्धतीने त्यांना काय सहकार्य केलं हा एक प्रश्न आहे. ठीक आहे, तो प्रश्न फार गंभीर स्वरूपाचा असेल.
दोन मिनिटं थांब थांब. अं, भीमराव, एकेका प्रश्नाची उत्तरं तुम्ही घ्या.
दादा, माझे दोनच प्रश्न आहे या ठिकाणी.
नाही, ह्या प्रश्न पहिला प्रश्न तुमचा काय आहे की फॉरेस्ट किंवा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये सोलरचा प्रकल्प कसा उभा केला, हा प्रश्न आहे तुमचा.
माझा पहिला प्रश्न दादा, माझा दोन प्रश्न दादा, माझे दोन्ही प्रश्न मी या ठिकाणी सांगून देतो.
हा
माझा पहिला प्रश्न तो आहे की ठीक आहे, पर्यावरण झोनमध्ये यांनी कसं केलं, संबंधित विभाग त्याचं उत्तर देईल आणि ते उत्तर देण्या अगोदर माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे त्या सगळ्या अहवालामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आहेत.
हम्म. तू फक्त प्रश्न विचार.
दुसरा दादा, दुसरा प्रश्न आहे, की त्या ठिकाणी रात्रीचं या सोलर कंपनीच्या गेटजवळ म्हणजे अलीकडे रस्त्याला लागूनच एक मोठा असा दिवा लावलेला आहे, मोठा दिवा जो रात्रभर असा फिरतो.
हा हम्म. दिवा. हो हो.
त्याच्यामुळे अगदी वन्यजीवां वन्यजीवांना सुद्धा त्याचा त्रास आहे. रात्री बेरात्री डुक्कर असतील, बिबटे असतील, त्याच्यामुळे तो त्रास होतो दादा.
तुला त्या लाईटचा प्रॉब्लेम काय आहे?
तरी ही जी काही परवानगी या कंपन्यांना देण्यात आली आहे ती कुठेतरी फॉरेस्ट कायद्यामध्ये बसते का, हा माझा प्रश्न आहे.
हम्म. बघा, ह्या फॉरेस्टच्या विषयावर मी कधीही सार्वत्रिक आजपर्यंत बोललो नाही. मी त्याची वस्तुस्थिती तुला सांगतो. फॉरेस्टच्या जमिनी त्या लोकांकडून दलालांनी कमी पैशांमध्ये घेतल्यात. त्यावेळेस तिथं काही होत नव्हतं. त्या जमिनी ह्या क्लास टू म्हणजे इनाम वर्ग दोनच्या जमिनी होत्यात.
बरोबर.
इनाम वर्ग दो दोनची जमिनी जमीन ही जर शेती प्रयोजनासाठी जर करायची असेल तर त्याला जिल्हाधिकारी पन्नास टक्के नजराणा भरून त्याला परवानगी देत होते.
बरोबर.
पण उद्योग विभागाचा एक जी आर आहे, क्लास टू लँड इनाम वर्ग दोनची जमीन ही बोनाफाईड इंडस्ट्रियल यूजसाठी घ्यायची असेल तर त्याला दोन टक्के नजराणा भरून ती जमीन देता येते.
बरोबर.
त्याचा आधार घेऊन मी आमदार नसताना ह्या सोलर कंपन्यांनी दोन टक्के नजराणा भरून त्या त्या जमिनी ह्या इंडस्ट्रियल यूजसाठी घेतल्यात. एक नंबर दोन, त्यांनी रजिस्टर डॉक्युमेंट्स नोंदवल्यामुळे ते कायदेशीर बाबी तिथं तयार झाल्यात. रजिस्टर डॉक्युमेंट्स खरेदी खत जर रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदवलं गेलं तर त्या दिवाणी स्वरूपाचं ते ज्युडिशियल अधिकारामध्ये येतं, त्यामध्ये महसूल विभाग त्याच्यामध्ये फार काही करू शकत नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. जर तुमचा अज्ञानाचा जर गैरफायदा घेऊन काही झाला आहे तर त्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण चौकशी समिती गठीत करावी असं मी वरती बोललो होतो.
बरोबर.
नंबर दोन, काही लोक मयत आहेत आणि मयत असताना त्या लोकांच्या जमिनी खरेदी झाल्या आहेत. हा चारशे वीस एकशे वीस ब कलमा अंतर्गत गुन्हे दाखल करावे अशा सूचना दिल्या होत्या. यामध्ये तो व्यक्ती मयत असताना त्या कंपन्यांचं म्हणणं होतं की आम्हाला माहिती नाही. दलाल लोकांनी समजा त्याच व्यक्तीचं आधार कार्ड वापरून किंवा आधार कार्ड बनवून हा व्यक्ती तोच आहे असं खोटं भासवून त्या जमिनी खरेदी करून दिल्या आहेत. यामध्ये त्याची सविस्तर चौकशी केल्यानंतर काही प्रकरणं पोलिसांनी गुन्हे दाखल केले, चार्जशीट फ्रेम झालेत, त्यामध्ये ते आता न्यायालयात चालले आहेत. नंबर तीन, आर आर व्हॅल्यूपेक्षा कमी त्याला कन्सिडरेशन द्यायला नको होतं, हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये अधोरेखित होतोय.
बरोबर.
मी याच्यावर एकदा बैठक घेऊन मागे याच्यामध्ये इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये तरतुदी आहेत. आयदर एखादी जर वस्तू जिची व्हॅल्यू म्हणजे आर आर व्हॅल्यू म्हणजे गव्हर्नमेंटचा दर हा जर एकरी किंवा हेक्टरी जर चार लाख रुपये असेल तर चार लाख रुपये कमीत कमी त्याच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजे.
बरोबर.
आणि जर जमा झाले नसतील तर त्या कंपनीला त्याच्यावर इन्कम टॅक्स म्हणजे गिफ्ट की बाबा ह्या वस्तू चार लाख रुपयाचे असताना दोन लाख रुपये त्यांना खरेदी मिळाल्यात म्हणून दोन लाखावर त्यांना टॅक्स त्यांनी भरावा, आयदर त्या शेतकऱ्यांना पैसे द्यावे. असं आता एक हे सगळे लिगल कॉन्सिक्वेन्सेस आहेत. यामध्ये नुसतं लढायचं म्हणून लढून चालणार नाही. मी आता प्रांत साहेबांना तीनदा त्याच्यावर बैठका झाल्यात. फर्मी, जे बी एम आणि जय भारत मा मारुती आणि एक Welspun Vineet मित्तलची एक कंपनी कोणी.
J B M J B M
मी तुम्हाला शपथपूर्वक सांगतो, या सोलर कंपन्यांमध्ये शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांची अवलाद मंगेश चव्हाणची नाही.
बिलकुल सर,
या सोलर कंपन्यांमध्ये त्या मालकांना मी कधीही पाठ मागे घातलं किंवा अधिकारी इथं साक्षीला आहेत, मागच्या अधिकाऱ्यांना विचारा, सोलर कंपन्यांना मदत करा मी असं सांगितलं नाही. शेतकऱ्यांवर जे तीनशे पंच्याण्णव, तीनशे एकोणऐंशी, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस सेक्शन खाली I P C खाली जे गुन्हे दाखल झालेत ते बी समरी करण्यासाठी मी पोलीस प्रशासनाला वारंवार सांगितलं आहे.
बरोबर.
त्या महिलांवर दरोड्याचे गुन्हे दाखल तुम्ही केलेत, हे चूक केली आहे.
मी स्वतः साक्षीदार साहेब या गोष्टीचा.
हा, यामध्ये ते गिरीश महाजन साहेब असतील किंवा सगळ्यांना तुम्ही मागे जो जामनेरला कार्यक्रम झाला त्यामध्ये मी त्याचा कायदेशीर पाठपुरावा केला. या अनुषंगाने ज्या महिलांवर तीनशे पंच्याण्णव सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत ते तुम्हाला बी समरी एकशे एकोणसत्तर कायद्यान्वये तुम्हाला बी समरी करून द्यायचं माझं मत. आणि पोलीस प्रशासनाचं जर आता लोक नाही आहेत पण आम्ही ते करून देऊ. नंबर दोन, तुम्हाला शेतकऱ्यांना जी फसवणूक झाली आहे कमी पैशांमध्ये त्यामध्ये काही दलाल लोक आहेत, काही एजंट लोक आहेत.
बरोबर, हो
यामध्ये जर आपण कायदेशीर सार्वजनिक, आता मला ते कागद माझ्या डोळ्यासमोर नाही आहेत, काही लोकांना ते मान्य आहे, ठराविक काही लोकांची फसवणूक झाली आहे, त्याला वाढीव मोबदला देण्यासंदर्भात कंपनीला मी एकदा सांगतो. पण आता एकदा रजिस्टर डॉक्युमेंट्स नोंदवल्यानंतर वाढीव मोबदला मागण्याची तरतूद कायद्यात नाही. ऑफ the record आपण त्यांना सांगू की बाबा तुम्ही हे आर आर व्हॅल्यूपेक्षा कमी पैसे दिले आहेत, जर तुम्ही यांना पैसे दिले नाही तर मी इन्कम टॅक्स आणि ईडी यांना तक्रारी केल्या तर तुम्हाला पॅनल्टी ही दोनशे टक्क्याची तरतूद आहे, ते पैसे तिथं भरण्यापेक्षा या शेतकऱ्यांना द्या असं सांगावं, अशा विचाराअंती मी आलेलो आहे.
बरोबर
पुढच्या काळात सोलरच्या प्रकरणाच्या अनुषंगाने मी सविस्तर पुन्हा बैठक घेतो. दोन बैठका झाल्यात, एका बैठकीला ते लोक नव्हते, मागच्या आठवड्याच्या बैठकीला मी मुंबईला बैठकीला होतो म्हणून येऊ शकलो नाही. पुढच्या बैठकीला मी पुन्हा हजर राहतो. सोलर कंपन्या जिथं चुकीच्या असतील त्यांना पाठीशी घालणार नाही, बंजारा समाजावर अन्याय होणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो.
बरोबर सर.
ठीक आहे सर, या सगळ्या घटनेचा मी साक्षीदार आहे. आमसभेच्या निमित्ताने पण मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की दादा, गेले पाच सहा वर्षाचा हा संघर्ष आपण अतिशय काळजीपूर्वक आणि गांभीर्याने घेऊन संपुष्टात आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप या ठिकाणी बैठका घेतल्या आहे. आदरणीय त्याच्यामध्ये प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब हे देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या निमित्ताने मी धन्यवाद पण करतो. परंतु आता माझ्या मित्राने जो हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे वन चराईचा, तो प्रश्न खूपच गंभीर आहे दादा. कायद्याच्या दृष्टिकोनात तर बसत नाही, पण काहीतरी तोडगा त्याच्यात काढावा.
साहेब, त्याच्यामध्ये बघा, जर तुमचं काही तिथं जर झाडं नसतील, काही नुकसान होत नसेल, तर काही गोष्टी या बघा, कामं करताना कायदा काय म्हणतो, अधिकाऱ्यांना पगार भेटतो, त्यांनी एक रुपया कोणाकडनं घेऊ नये, तरी तुम्ही काही तुम्ही म्हणजे काही अधिकारी घेतात की नाही? कायद्यात तरतूद काय आहे की पैसे घ्यायचे नाही, पगार देतो ना शासन तुम्हाला, तरी तुम्ही पैसे घेतात ना. मग तसं एखाद्या शेतकऱ्याचं डोर गुरं ढोरं भुके मरतायत, जर काही नसेल तर सांभाळून घ्या, एवढंच तुम्हाला विनंती आहे.
सर, प्लांटेशन क्षेत्र वगळता परमिशन देतो सर जनरली.
हा हा
प्लांटेशन जर केलेलं असेल ना, प्लांटेशन क्षेत्रात आपण परमिशन नाही देत, पण इतर क्षेत्रात आपण जनरली परमिशन देत असतो सर.
तो कूलर तिकडे फिरवून घे, जास्त हवा यायला लागली त्याची, कूलर फिरवून घ्या आता, हवा खूप जास्त येते. हा मॅडम,
प्लांटेशन क्षेत्र असेल ना सर, तर आपण देत नाही. वनक्षेत्राचा जो खुला भाग जो असेल तिथे आपण परमिशन देतो सर.
ते सोडून वनक्षेत्र असेल तर द्या, द्या गुरचरणसाठी द्या.
तेवढं पण चालेल दादा. जिथे
फॉरेस्ट संपवायचा आता.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.